मित्रांनो, ई स्टडी सेवन मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण यामध्ये आपण विविध विषयावर विविध घटकावर व्हिडिओ घेणार आहोत. तर कृपया हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेल तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांनी लिपिक टंकलेखक परीक्षा ही दोन हजार पंधराची जी झाली होती त्यामधील गणित व बुद्धिमत्ता या या घटकावर आपण काही प्रश्न बघणार आहोत. परीक्षेचा दिनांक होता अकरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा. चला बघूया त्यामधील हे एक गणित गणित आहे चार पूर्णांक एक छेद दोन गुणिला चार पूर्णांक एक छेद तीन वजा आठ पूर्णांक एक छेद तीन भागेला पाच पूर्णांक दोन छेद तीन अशा प्रकारचे एक गणित आहे आणि ऑप्शन पण दिलेले आहे. आता हे गणित कसं सोडवायचं, यामध्ये प्रथम काय करायचं, यामध्ये याला सरळ रूप देऊन द्यायचं, म्हणजे आठ चार दोन्ही आठ, आठ अधिक एक नऊ, नऊ छेद दोन अशा प्रकारे प्रत्येक हे आपण करून घेऊया. नऊ छेद दोन म्हणजे चार दोन्ही आठ अधिक एक म्हणजे नऊ छेद दोन गुणिला होणार चार त्रि बारा आणि एक तेरा छेद तीन, नंतर वजा आठ त्रि चोवीस आणि एक पंचवीस छेद तीन भागेला पाच त्रि पंधरा आणि दोन सतरा छेद तीन अशा प्रकारे करून घेऊया. आता हे आपल्याला पुढे सोडवायचं आहे. यामध्ये जे भागाकाराचं चिन्ह आहे हे आपल्याला याची अंशछेदाची अदलाबदल करून इथं गुणाकाराचं चिन्ह करता येते, तर ते आपण प्रथम करून घेऊया, म्हणजे आपल्याला सोडवायला व्यवस्थित होईल. इथे चिन्ह बदलून घेऊ, हे गुणेला करू आणि हे अंशछेदाची अदलाबदल करून घेऊ अशा प्रकारे. ठीक आहे, आता आपण इथे सोडू, हे तीन एक तीन आणि तीन तिरी नऊ, पुन्हा कशाचा भाग जात नाही, हे वजा आहे, पुन्हा इकडे तीन आणि हे तीन कॅन्सल, नंतर ते तिरी एकोणचाळीस भागेला दोन वजा हे पंचवीस छेद सतरा, हे अशा प्रकारे इथे राहील. आता हे जर सोडवलं तर एकोणचाळीस गुणिला सतरा म्हणजे सहाशे त्रेसष्ट होईल, वजा पंचवीस दोन्ही पन्नास वजा पन्नास आणि भागेला सतरा दोन्ही चौतीस. हे सोडवलं असता सहाशे तेरा भागेला चौतीस म्हणजे याचं जे आन्सर येईल अठरा पूर्णांक एक छेद चौतीस हे इथं आपल्याला आन्सर मिळेल. अशा प्रकारे हे सोडवता येईल. त्यानंतर पुढे बघूया, दोन संख्याचा मसावी व लसावी अनुक्रमे सहा व बहात्तर आहे. जर दोन संख्या तीन चार या प्रमाणात असतील तर त्यापैकी लहान संख्या कोणती हे काढायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचा जो क्रमांक आहे एकशे सदोतीस, म्हणजेच मी जे हे क्वेश्चन सेट घेतलेला आहे हे दोन हजार पंधराचा जो लिपिक टंकलेखक परीक्षा झाली होती त्याचा A set question set A हा आहे आणि त्यामधील हा एकशे सदोतीस क्रमांकाचा प्रश्न क्वेश्चन आहे. मी त्यामधले काही सिलेक्टेड घेतलेले आहे आणि ते इथे सोडून देत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही आन्सर की घेऊन हे चेक करू शकता किंवा प्रश्नपत्रिका ऑनलाईन डाउनलोड करून तुम्ही बघू शकता.
चला आता हे गणित कसं सोडवायचं मित्रांनो, हे लसावी मसावीचं गणित आहे आणि या चॅनलवर मी लसावी मसावीवर तीन भागात पूर्ण चॅप्टर हे घेतलेलं आहे. त्या तीन भाग जर तुम्ही ते बघून घेतले तर तुमचा लसावी मसावी क्लिअर होईल आणि तुम्हाला लसावी मसावीच्या कोणत्याही समस्या येणार नाही. तर बघूया हे गणित आता. इथे बघा, मसावी व लसावी अनुक्रमे सहा व बहात्तर आहे. जर दोन संख्या तीनास चार या प्रमाणात असतील तर आता समजा त्या संख्या तीन एक्स आणि चार एक्स आहे, कारण त्या प्रमाणात आहे म्हणून एक्स घेतलेला आहे, तीन एक्स आणि चार एक्स आहे. आता सूत्र पण तुम्हाला माहित आहे, दोन संख्याचा गुणाकार बरोबर मसावी गुणिला लसावी. जे चॅप्टर घेतलेले आहे मी या चॅनलवर, बाकी काही व्हिडिओ टाकलेले आहे याबद्दल, ते तुम्ही बघून घ्या, त्यामध्ये सविस्तर सूत्र वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. तर दोन संख्याचा गुणाकार बरोबर मसावी गुणिला लसावी. आता दोन संख्या कोणत्या, तीन एक्स आणि चार एक्स बरोबर सहा गुणिला बहात्तर, हे सहा मसावी आणि बहात्तर लसावी अशा प्रकारे. आता हे सोडवलं असता हे होईल चार त्रि बारा एक्स वर्ग बरोबर सहा गुणिला बहात्तर. आता सहा गुणिला बहात्तर हे सोडवायचं नाही, असंच राहू द्यायचं, कारण आपल्याला पुढे त्याचा भाग तोडावा लागतो. म्हणून इथे जर गुणाकार केला तर पुन्हा आपल्याला भागाकार करावा लागेल, म्हणून गणित मोठं होऊ शकते, म्हणून ते तसंच राहू द्यायचं. आता हे भाग बारा जे आहे इकडे भागाकारात येईल, म्हणजे हे होणार एक्स स्क्वेअर एक्सचा वर्ग बरोबर सहा गुणिला बहात्तर आणि बारा हे छेदात आले, बारा एक बार आणि बार सक बहात्तर, म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर सहा गुणिला सहा आहे, म्हणजे एक्स बरोबर होणार सहा. आता एक्स बरोबर सहा हे आपण इथे काढलेलं आहे. आता एक्सची किंमत भेटली. आता लहान संख्या कोणती, त्या सम संख्या कोणत्या होत्या, तीन एक्स आणि चार एक्स, यामध्ये तीन एक्स ही लहान आहे म्हणून सहा गुणिला तीन बरोबर अठरा, म्हणजे लहान संख्या हे अठरा आहे. मोठी जर म्हटलं तर सहा चूक बत्तीस, सहा चूक चोवीस. ठीक आहे, अशा प्रकारे हे मोठी पण संख्या आपल्याला काढता येते, म्हणजे अठरा क्रमांक तीन हे आन्सर आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर बघू एकशे चाळीसवा हे प्रश्न आहे त्या सेटमधला. बघू, एकवीस सेमी त्रिज्येचा धातूचा गोळा वितळून त्यापासून एक सेमी बाजू असलेले किती घनाकृती घन तयार होतील करता येईल. आता आपल्याला धातू जर वितळवायचा असेल तर आपल्याला त्या गोळा जर वितळवायचा असेल तर गोळ्याचा आपल्याला घनफळ माहीत पाहिजे, म्हणजे त्या गोळ्याचं घनफळ काढून आपल्याला घनाचं जे घनफळ आहे त्यानं भागावं लागते. असं जर केलं तर आपल्याला जे घन तयार होतात त्याची संख्या मिळते. म्हणून त्यासाठी आपण सरळ असं करू, गोळ्याचे घनफळ भागेला घनाचे घनफळ. आता गोळ्याच्या घनफळाचं काय सूत्र आहे, चार छेद तीन पाय आरचा घन भागेला घनाचे घ घनाचे घनफळ काय, इथं सॉरी इथं बाजूचा घन पाहिजे, घनाचे घनफळ म्हणजे इथं बाजूचा घन पाहिजे, पण त्याचा फरक पडत नाही आपल्याला, कारण एक सेंटीमीटर आहे तर ते अखेर एकच येणार आहे. परंतु घनाचे घनफळ इथं बाजूचा घन पाहिजे. चला पुढे सोडू. नंतर चारशे तीन गुणेला पायची किंमत घेतली बावीस सप्तमांश गुणेला आरची जे म्हणजे त्रिज्या जी आहे एकवीस ते तीन वेळा लिहून घेतली आणि हे घनाचे घनफळ बाजूचा घन इथं एक गुणेला एक गुणेला एक हे तीन वेळा लिहिलेले आहे. आता हे जेव्हा आपण सॉल्व्ह करेल तर आपल्याला डायरेक्ट आन्सर मिळणार की किती किती घन तयार होतील ते. आता सात एक सात, सात त्रि एकवीस हे भाग गेला. नंतर हे तीन आणि हे तीन पुन्हा कॅन्सल. त्याच्यानंतर आपल्याजवळ संख्या उरल्या चार गुणेला बावीस गुणेला एकवीस आणि गुणेला एकवीस. हे जे एक गुणेला एक आहे हे छेदात आहे, ते एकच येणार म्हणून ते आपण इथं लिहिलेलं नाही. आता या सर्वाचा जर गुणाकार केला तर ते येईल अडोतीस हजार आठशे आठ, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक जे दोन आहे हे याचे आन्सर येईल. म्हणजे एकूण घनाकृती जे घन तयार होतील ते अडोतीस हजार आठशे आठ तयार होतील. नंतर बघू, एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी चौ मीटर आहे तर वर्तुळाचा व्यास किती. आता आपल्याला इथं परिघ दिलेला आहे आणि आपल्याला व्यास काढायचा आहे. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, दोन आर किंवा डी असं पण व्यासला म्हटलं जाते. तर बघू वर्तुळाचा जे परिघ आहे त्याचं सूत्र आहे दोन पाय आर, दोन पाय आर. आता अठ्ठ्याऐंशी आपल्याला वर्तुळाचा परिघ दिला आहे म्हणून ते अठ्ठ्याऐंशी लिहिलं. हे दोन गुणेला पायची किंमत बावीस सप्तमांश गुणेला आर. आता हे बघा इथे दोन आणि इथं आर आहे, दोन आर म्हणजे होते व्यास, बरोबर. म्हणजे बावीस सप्तमांश जर इकडे नेले, इथं जर राईट साईडला दोन आर राहिले तर त्याचाच अर्थ व्यास होते. दोन आर म्हणजे व्यास म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट म्हणजेच व्यास. म्हणजे बावीस सप्तमांश आपण इकडून लेफ्ट साईडला घेऊन येऊ, म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणेला हे सात वरती गेले, बावीस खाली आली आणि इथं उरले फक्त दोन आर. दोन आर म्हणजेच हे होईल वर्तुळाचा व्यास. आता हे सॉल्व्ह करू आपण. बावीस एक बावीस, बावीस चूक अठ्ठ्याऐंशी आणि सात चूक अठ्ठावीस म्हणजेच दोन आर, म्हणजे हेच झाला वर्तुळाचा व्यास. अशा प्रकारे आपल्याला हे तीन नंबरचा ऑप्शन मिळेल. नंतर बघू, एका पेटीतील एका पेटीतील संत्र्याचे पंधरा, पंचवीस, तीस याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी सहा संत्री कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन संत्री असतील? हे पण लसावी मसावी यावरच आधारित हे क्वेश्चन आहे. हे पण व्हिडिओमध्ये मी आधीच क्वेश्चन घेतलेला आहे. या प्रकारचे भरपूर आपण क्वेश्चन त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, तरी हे पण सोडून पाहू. इथे आपल्याला पंधरा, पंचवीस आणि तीसचा लसावी घ्यावा लागेल. आता पंधरा, पंचवीस, तीसचा लसावी मी तुम्हाला आधीच सांगितलं की माझे जे बाकीचे व्हिडिओ आहे लसावी मसावीवरील पूर्ण ते व्हिडिओ बघून घ्या.
याचा पंधरा, पंचवीस आणि तीस याचा जे लसावी येणार ते येणार एकशे पन्नास. आणि जर प्रत्येक वेळी सहा किंवा अशा कोणती तरी संख्या प्रत्येक वेळी उड उरत असेल तर ते आपल्याला इथून लसावीमधून मायनस करावी लागते. म्हणून दीडशेमधून सहा गेले, हे राहिले एकशे चौवेचाळीस. म्हणजे एकशे चौवेचाळीस संत्री होती, पण आपल्याला इथं डझनमध्ये विचारली म्हणून एकशे चौवेचाळीस हे एकूण संत्री झाले, परंतु डझनमध्ये विचारल्यामुळे बारानं भागावं लागेल, म्हणजे बारानं भागल्यानंतर याचं येईल बारा, म्हणजे एकूण बारा डझन संत्री होती. हे आपल्याला तीन नंबरचं ऑप्शन इथे मिळेल. नंतर तीन छेद चार पाण्याने भरलेल्या टाकीमधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. आता टाकी दोन छेद पाच भरलेली आहे, तर टाकीची एकूण किती लिटरची क्षमता आहे? मित्रांनो, इथे आपण समजा टाकीची क्षमता एक्स मानू. आता एक्स जर आपण क्षमता मानली तर पाण्याने टाकी भरलेली आहे तीन छेद चार, म्हणून हे होणार तीन छेद चार एक्स एवढी टाकी भरलेली आहे. यामधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले म्हणजेच वजा एकवीस करावं लागेल. तीन छेद चार टाकी भरलेली आहे, हे एकूण टाकी तीन छेद चार भरलेली आहे, वजा एकवीस कारण एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. आता टाकी किती शिल्लक राहिली तर टाकीमध्ये पाणी शिल्लक राहिले दोन छेद पाच आणि गुणेला एक्स, कारण हे एक्स पूर्ण क्षमता आहे आणि त्याची दोन छेद पाच एवढं आता पाणी शिल्लक राहिलं. बस हे आता आपली मांडणी झालेली आहे. इथं जेव्हा आपण एक्सची किंमत काढेल तर काढणार तर आपल्याला डायरेक्ट अँसर मिळत मिळणार. बघू आता हे एकवीस राईट साईडला नेऊ आणि दोन छेद पाच एक्स हे लेफ्ट साईडला घेऊन येऊ. अशा प्रकारे हे जे एक्स आहे हे वर तर अंशामध्ये जात असतो म्हणून इथं डायरेक्ट अंशात लिहिलं आहे, बरोबर. हे एकवीस राईट साईडला जाणार, हे अधिक होणार, बरोबर. आता हे सोडवले असता याचा आपण लसावी घेऊ पाच आणि चारचा, पाच चूक वीस किंवा गुणाकार घेतला चालते, आणि हे पाच तिरी पंधरा एक्स वजा चार दुनी आठ एक्स बरोबर हे होणार एकवीस. आता हे पुढे सोडून घेऊ, पंधरा एक्स वजा आठ एक्स म्हणजे हे होणार सात एक्स भागेला वीस आणि गुणे बरोबर बरोबर एकवीस. ठीक आहे, हे झालं. नंतर सात एक्स बरोबर एकवीस, हे वीस राईट साईडला गेले गुणाकारात, हे झाले वीस आणि सात एक सात, सात त्रि एकवीस. आता हे सात इकडं भागाकाराला म्हणजे राईट साईडला नेऊन छेदातही नेऊन आपल्याला काटता येते, पण आपण इथं डायरेक्टही काटू शकतो. पण लक्षात ठेवा इथं डायरेक्ट काटताना इथं गुणाकाराचं चिन्ह पाहिजे, अधिक किंवा वजाबाकीचं चिन्ह असल्यावर असं डायरेक्ट काटता येत नाही. म्हणून एक्सची किंमत झाली एक्स बरोबर हे सात त्रि एकवीस आणि हे एक्स बरोबर होईल वीस त्रि साठ. अशा प्रकारे हे आपल्याला इथं चौथ्या नंबरचं ऑप्शन मिळालेलं आहे. मित्रांनो, काही उदाहरणे आपण पुढील भागात बघणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे जर माझे गणित आणखी पाहिजे असेल तर हे खाली दिलेले जे लिंक आहे त्याला तुम्ही ओपन करा आणि ओपन केल्यानंतर त्या जे तुम्हाला चॅनल ई स्टडी सेवन नावाने मिळेल त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. किंवा तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्या त्यामध्ये साईडला दाखवल्याप्रमाणे असं एक ॲप दिलेलं असेल यूट्यूब नावाचं, त्याला तुम्ही ओपन करा. ते ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्चमध्ये ई स्टडी सेवन असे सर्च करा, ई स्टडी सेवन, आणि ई स्टडी सेवन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक चॅनल मिळेल, त्याला तुम्ही ओपन करा. त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे माझं एक ई स्टडी सेवन असं एक चॅनल मिळेल आणि त्यामध्ये माझे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळणार, प्लेलिस्ट आणि चॅनल, माझे इतर चॅनल जे आहे ई स्टडी सेवन हिंदीचं एक चॅनल आहे. अशा प्रकारे माझे सर्व इथे तुम्हाला व्हिडिओ आणि बाकीचे जे चॅनल आहे ते तुम्हाला मिळेल. आता माझे जर अपडेट मिळा मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर इथं सबस्क्राईब जे लाल बटन आहे त्याला तुम्ही क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकणार तेव्हा तुम्हाला माझे व्हिडिओ मिळत जाणार. एवढंच करून चालत नाही, इथे एक बेलचं चिन्ह दिलेलं आहे, या बेलच्या चिन्हाला तुम्ही क्लिक करा. बेलचं चिन्ह जर तुम्ही क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तर अपलोड केल्याबरोबर तुम्हाला माझं एक म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला ते लगेच बघता येणार. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.